थोडासा हात तिथ लावला काही हम्म, काही जास्त
लाज वाटते का?
जास्त रूम सोड वाटतोय का तुला?
नाही, लय आठवणीत या रूम मधले इथून सुरुवात केली.
तर भावांनो, आता बघू शकता आम्ही रूम पूर्ण क्लीन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला पार दोन एक तास गेलेले आहे. सकाळपासून आलेलो होतो आणि आता क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो, बघू शकता किती क्लीन झालेला आहे.
खूप घाण झालेलं होतं घर, थोडं स्वच्छ वाटायला आताशी.
तर भावांनो, बघू शकता माझ्या बायकोने असा पसारा भरलेला आहे. कसा पसारा भरलाय?
हे काय असं भरलाय पसारा? कसं बोलू अजून?
किती मेहनत लागली?
तीन दिवसापासून पसारा भरती.
बघू शकता मित्रांनो. रूम सोड वाटतोय का तुला?
नाही, लय आठवणीत या रूम मधले इथून सुरुवात केली होती ब्लॉगिंगची.
काय करता मित्रांनो, कसं आहे, आपण भाड्याने राहतो, त्याच्यासाठी असे रूम खाली करायला लागतं. तर एवढी मोठी ओळख झाली होती आमची की रूम पण सोडू वाटत नाही आम्हाला दोघांना. बघू, हे बघू शकता मित्रांनो, किती पसारा असं माझ्या बायकोने असा भरून ठेवलेला आहे. हे बघू शकता. आता फक्त गाडीची वाट पाहतोय आम्ही. तर खरं सांगतो, रूम सोडू बिलकुल वाटत नाही आम्हाला, कारण एवढी ओळख झाली होती आणि आम्ही इथूनच ब्लॉगिंगची स्टार्ट केली आणि आमचे इथंच व्हिडिओ व्हायरल झाले होते. तर लय वाईट वाटतंय, काय सांगू तुम्हाला. हे बघू शकता.
हलका हलका आहे, पटापटा उचला ना.
पटापटा उचला ना, वा. तू उचलू लाग ना.
मी नाही उचलू लागले, भरू लागले ना तीन दिवसापासून आता. वा
वा वा वा. भावांनो, पसारा खाली करायला पण कोणी नव्हतं, पण ते चांगलं झालं की ड्रायव्हर चांगला निघाला आणि त्याने त्याचा एक मित्र पण बोलवून घेतला. म्हणे आम्ही आहे ना म्हणे, कशाला टेन्शन घेता. तर त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. तर त्यांचं पण खूप खूप मनापासून आभार. तर भावांनो, फायनली आम्ही पसारा शिफ्टिंग केलेला आहे आणि ही बघा, ही बघा आता पलंग काढतीये.
हे करा ना आधी.
तर भावांनो, खूप परेशानी झाली पसारा शिफ्टिंग करायला, कारण मदत करायला जास्त कोणीच नव्हतं. एक एकट्याने शिफ्टिंग केली आणि हिने काय थोडासा हात तिथ लावला, काही हम्म, काही जास्त
लाज वाटते का?
जास्त
सगळा पसारा मी बांधून ठेवलाय, फक्त आत टाकायचं होतं गाडीमध्ये आणि गाडीतून काढून घरात ठेवायचं होतं. आता काय नाही करणार माणूस त्याच्यातून.
फक्त फक्त हिने बांधून ठेवलं होतं आणि मी आहे की गाडीमध्ये टाकलं, प्लस गाडी मग इकडं आली, त्याच्यानंतर परत
तीन दिवसापासून मी पसारा धुवून धुवून बांधतीये, गोदड्या धुतल्या वगैरे. ते नाही बोलणार, फक्त स्वतःच कौतुक करून घ्यायला आवडतं माणसाला.
गाडी भरली, प्लस इथं गाडी आली, त्याच्यानंतर इथं पण पसारा मीच खाली केला आणि आता परत इथं पण हेल्प करा म्हणते. बघा आता काय म्हणावं हिला.
हे मला पलंग होणार आहे का? नीट करा पलंग.
तर मित्रांनो, प्लीज आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.